तर हॅलो फ्रेंड्स, सर्वप्रथम सर्वांना गुड मॉर्निंग. तर आपल्या ह्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये सर्व माझ्या मैत्रिणींचं खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, मी खूप सारे blousecutting करून ठेवलेत, खूप ब्लाऊज स्टिचिंग करायचे, पेपर पॅटर्न काढून ठेवलेला आहे कस्टमरचे. हा सुद्धा ब्लाऊज आपल्याला कटिंग करायचा हा आहे, तो ब्लाऊज मी कटिंग करून घेतलेला आहे. मैत्रिणींनो, आता गुढीपाडव्याचा खूप असा Season सुरू झालेला आहे, खूप गर्दी झालेली आहे ब्लाऊजची. आणि ब्लाऊज हा जो ब्लाऊज आहे तो अर्धा आहे ब्लाऊज खूप सारे. आता मी ज्यावेळेस शॉप उघडलो त्यावेळेस खूप क्लायंट आले आपल्याबरोबर, किती क्लायंट जुळले, किती क्लायंट आपले अगोदर आपले आहेत, सर्व तुम्हाला डिटेल माहिती सांगणार आहे. आता गुढीपाडव्याला किती ब्लाऊज आलेत आपल्याला शिवायला, रमजानच्या निमित्ताने सुद्धा आपल्या कस्टमर आलेले आहेत. मी दिवाबत्ती वगैरे करून झाडून वगैरे सर्व आपलं झालेलं आहे. दिवाबत्ती पण करून घेत आहे मैत्रिणींनो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज मी किती ब्लाऊज शिवले, किती ब्लाऊज क्लायंटचे आलेले आहेत, सगळ्या डिटेल गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि जो गुढीपाडवा आहे त्यानिमित्त कोणकोणत्या साडीवर आपल्याला कोणती डिझाईन बनवायची आहे, कोणती स्लीव डिझाईन बनवायची आहे, पॅचवर्क डिझाईन बनवायची, या सगळ्या गोष्टी मी तुमच्याबरोबर शेवटपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पहा. खूप सुंदर आहे, खूप छान आहे आणि तुम्हालासुद्धा यापासून काहीतरी शिकायला मिळेल अशी मला अपेक्षा आहे. तर आपलं जे जे माझं डेली रुटीन आहे ते तुम्हाला मला ह्या व्हिडिओमधून दाखवायचं आहे, कारण की आता गुढीपाडव्याची खूप अशी गर्दी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता मी व्यवस्थित सगळी साफसफाई करून घेतली, दिवाबत्ती वगैरे आपली झालेली आहे. आता मी आपल्या रोजच्या कामाला सुरुवात करते. हा जो ब्लाऊज आहे तो माझा अर्धा राहिलेला होता आणि त्या अगोदरच मी तुम्हाला सांगितलं, मी शॉप ओपन करायच्या वेळेसच कस्टमर आले आणि त्यांनी खूप सारे ब्लाऊज आणले होते. हे जे ब्लाऊज दिसतात ते गुढीपाडव्यासाठी त्यांनी घालायसाठी नवीन ब्लाऊज शिवण्यासाठी माझ्याकडे घेऊन आले. त्यांना गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर त्यांना हवेत किंवा असं म्हणता येईल की जे गुढीपाडव्याला त्यांना ते ब्लाऊज घालायचे आहेत. तर मग हे जी साडी आहे त्याच्यावर आपल्याला पफ स्लीव्ज बनवायची आहे, खूप म्हणजे डिझाईनची स्लीव्ज बनवायची आहे, पॅचवर्क blousedesign बनवायची आहे, बॅकनेक डिझाईन बनवायची आहे. त्याचबरोबर ही जी साडी आहे खूप सुंदर आहे, जी सिल्वर कलरची साडी आहे तिचे काठसुद्धा खूप छान आहेत. काठ आणि ब्लाऊजचा कपडा मिळून आपल्याला खूप छान अशी blousedesign बनवायची आहे, स्लीव डिझाईन बनवायची आहे. त्याचबरोबर ही जवळ ही जी साडी दिसतीये ती साडीसुद्धा क्लायंटची आलेली आहे आणि त्याच्यावर सुद्धा खूप सुंदर अशी आपली पफ स्लीव्ज बनवायची, एकदम छान असा आपला पफ आहे, लॉंग स्लीव्ज आहे आणि ही साडीसुद्धा खूप छान आहे मैत्रिणींनो. आणि ती ब्लॅक कलरची साडी आहे तीसुद्धा गुढीपाडव्याला हवी आहे. तर मैत्रिणी, आता मी किती ब्लाऊज शिवले, किती ब्लाऊज झालेले आहेत आणि त्याचबरोबर अजून पण आता मी काय करते, हा जो ब्लाऊज आहे तो अगोदर स्टिच करून घेते, कारण की हे जे कस्टमर आहे त्यांचे माझ्याकडे किती ब्लाऊज आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्या कस्टमरचे किती ब्लाऊज शिल्लक राहिली अजून शिवायची ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहा, आता मी हा जो ब्लाऊज आहे अगोदर काय करते, कंप्लीट करून घेते, कारण की याची स्लीव्ज राहिले होते आणि जी पायपिंग करायची होती तिथपासून आपला हा ब्लाऊज शिल्लक राहिलेला होता. आणि किती वेळामध्ये मी साधा ब्लाऊज स्टिचिंग करते ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि या सगळ्या ब्लाऊजचे मी साध्या ब्लाऊजचे किती रेट घेते आणि अस्तरच्या ब्लाऊजचे किती रेट घेते ते तुम्हाला अगोदर सांगते. आता ही पायपिंग करता करता ब्लाऊज आपण मी बोलता बोलता पूर्ण ब्लाऊज आपण स्टिचिंग करून घेऊयात. तर मी साध्या ब्लाऊजची शिलाई 70 रुपये घेते आणि ज्यावेळेस मी अस्तरचा ब्लाऊज स्टिच करते त्यावेळेस मी 200 रुपये शिलाई घेत असते. आणि जे डिझाईनचा ब्लाऊज असेल किंवा स्लीव डिझाईन असेल त्यापुढे 250च्या पुढे मी स्लीवची डिझाईन घेते. आणि कटोरी ब्लाऊजची मी 200 रुपये घेते शिलाई आणि जो princecutblouse आहे साधा प्रिन्सेस कट त्याची 100 रुपये घेते आणि जो अस्तरचा प्रिन्सेस कट आहे त्याचे 250 रुपये घेते. अशा पद्धतीने ब्लाऊजची शिलाई मी घेत असते. आणि ब्लाऊजची शिलाई एवढी घेते याचा अर्थ आपल्याला ब्लाऊजची जी फिनिशिंग आहे, ब्लाऊजची जी फिटिंग आहे ती आपल्याला परफेक्ट आली पाहिजे. जो कस्टमर आपल्याकडे येईन तो खुशच झाला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग आली पाहिजे, आपला ब्लाऊज रेडी झाला पाहिजे. तर हा ब्लाऊज मी जवळजवळ रेडी करत आलेला आहे. आणि हे जे कस्टमर आहे याचे माझ्याकडं जवळजवळ 5 ब्लाऊज आहे. हे ब्लाऊज अर्जंट का मला शिवायचे आहेत, तर हे जे कस्टमर आहे त्यांना जायचं आहे दिंडीत आणि दिंडीला जाण्यापूर्वी त्यांना म्हणजे दरवर्षी ते काय करतात, दिंडीला जायच्या अगोदर माझ्याकडून ब्लाऊज शिवून घेतात आणि दरवर्षी त्यांचा एकच प्रॉब्लेम असतो, त्यांना अर्जंट ब्लाऊज शिवून हवे असतात. मग मला सगळं दुसरी कामं सोडावी लागतात, जे मागं आपले ब्लाऊज आहे क्लायंटचे ते सोडून मला यांचे ब्लाऊज अगोदर मला स्टिचिंग करून द्यावे लागतात. आणि जे मागं पडलेले ब्लाऊज नेहमी मागंच पडत राहतात, कारण की आपण हे नवनवीन ब्लाऊज घेतो शिवायला, त्याच्यामुळं मागचे ब्लाऊज का आपलं लक्ष जात नाही. आणि कधी कधी काय होतं, अचानक कस्टमर आपल्यासमोर येतं आणि मग त्यांचा ब्लाऊज आपल्याला द्यायचा हे आपल्या लक्षात येतं. तर अशा पद्धतीने हे जे स्लीव म्हणजे तुम्हाला पण blousecutting जमत नसेल तर आपल्या चॅनलवर खूप सारे व्हिडिओ आहेत, तिथे जाऊन तुम्ही आपला व्हिडिओ पहा. blousecutting कशा पद्धतीने करायचा तिथे जाऊन तुम्हाला सुद्धा खूप सारी माहिती मिळेल, टिप्स मिळतील, ट्रिक्स मिळतील. कालच ह्या क्लायंटचं मी एक हिरव्या कलरचा ब्लाऊज शिवलेला आहे, ते ब्लाऊजची फिटिंग कशा पद्धतीने केली, ब्लाऊजचा जो गळा आहे तो गोल होत नसेल तर कसा गोल करायचा, ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यावर तिथं शेअर केलेल्या आहेत. तिथं जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. किंवा आपल्या चॅनलला जे माझ्या नवीन मैत्रिणी आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा. ज्यावेळेस मी नवनवीन व्हिडिओ टाकेन त्यावेळेस ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. आणि ह्या ब्लाऊजची फिनिशिंग पण पाहू शकता तुम्ही. हा जो ब्लाऊज आहे त्यांनी माझ्याकडूनच घेतलेला आहे. 1 मीटर कपडा घेतला होता, पण त्यांनी जे आतमध्ये कटोरीला जास्तीत जास्त लावायला सांगितलं मला, दुसऱ्या पार्टला नाही, पण जे कटोरीचा शेप आहे तेवढा जो भाग आहे त्याला मला अस्तर लावायला सांगितलं. आणि कधी कधी काय होतं, आपण घाईघाईमध्ये ब्लाऊज शिवायला घेतला का कुठंतरी जादा कपडा गुंततो, मग तो आपल्याला काढावा लागतो. तर माझ्याकडून पण असंच झालेलं आहे, जो थोडासा कपडा जास्त झाला मग मला काय म्हणजे गुंतला तो ऑलरेडी आणि मग मला तो परत उघडावा लागला, ओपन करावा लागला. तर मैत्रिणींनो, हा जो ब्लाऊज आहे तो एकदम परफेक्ट रीतीने कशा पद्धतीने स्टिच करायचा, म्हणजे पूर्ण ब्लाऊजची स्टिचिंग कशा पद्धतीने करायची हे पण मी आपल्या ह्या व्हिडिओवर म्हणजे आपल्या चॅनलवर अपलोड केलेलं आहे. तुमच्याबरोबर मी ती गोष्टी शेअर पण केलेल्या आहेत. कटोरीचा टक्स किती घ्यायचा, स्लीव जर वर खेचत असेल तर कोणता म्हणजे काय करायचं, म्हणजे मी एकदम ब्लाऊजविषयी म्हणजे जे मैत्रिणी शिकायला जातात तिथं सुद्धा एवढं व्यवस्थित सांगितलेलं नसतं की ब्लाऊजमध्ये ज्या छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे ब्लाऊजसाठी त्या खूप मोठ्या असतात. हे ब्लाऊजचं काम ना जरा किचकट असतं, पण ज्याला समजेल त्याला खूप सोपं जातं. तर अशा पद्धतीने ब्लाऊज आहे. आणि मी तर म्हणेल की सगळ्या माझ्या मैत्रिणींनी काय करायचं आहे, ब्लाऊज शिकायला ते शिवायला शिकायचं आहे. तर अशा पद्धतीने आपले ब्लाऊज आणि मी सुद्धा मैत्रिणींना तुम्हाला सांगतीये, मी सुद्धा ब्लाऊज कुठेही क्लास केलेला नाही आहे, मी सुद्धा मनानेच ब्लाऊज शिकलेली आहे. म्हणजे काय असतं, काय म्हणतात त्याला, ज्याला आवड असते त्याला सवडही मिळतेच. तर अशा पद्धतीने मी ब्लाऊज शिकलेली आहे आणि शिकल्यानंतर मी 2 वर्ष घरामध्ये काम केलं आणि नंतर मी माझं शॉप पण ओपन केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, म्हणजे मी ही जे आहे गोष्टी शून्यातून ओपन केलेल्या आहेत, शून्यातून निर्माण केलेली आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला घरच्यांचा सुद्धा खूप सपोर्ट हवा असतो ह्या कामासाठी. तर मला पण घरचे आमचे खूप सपोर्ट करतात. माझी मुलं आहेत, 2 मुलं आहेत. त्याचबरोबर मी घर सांभाळून, मुलांना सांभाळून मी माझा हा जो शॉप आहे ते डेली 11 वाजता उघडते आणि संध्याकाळी 8 वाजता बंद करते. आणि त्यामध्ये पण घराच्या बाजूला शॉप असल्यामुळं मला पण घरात पण लक्ष देता येतं आणि ब्लाऊज पण पूर्ण करता येतात. आणि जे ब्लाऊज म्हणजे मी माझ्या शॉपमध्ये ठेवलेले आहे लेस वगैरे तुम्ही पाहू शकता, ते सुद्धा मला पूर्ण करावं लागतं. कधी कधी काय होतं, कस्टमर येतात आणि आपला ब्लाऊज शिवायचा राहून जातो. तर पाहू शकता मैत्रिणींनो किती परफेक्ट मी ब्लाऊज स्टिचिंग केलेला आहे. जो गळा आहे तो पण चौकोनी गळा घेतलेला आहे आणि हा ब्लाऊज इथेच आपला पूर्ण झालेला आहे. तुम्ही पाहू शकता ब्लाऊजची फिनिशिंग सुद्धा किती छान अशी आपली झालेली आहे. त्यानंतर ह्याच कस्टमरचा हा पण ब्लाऊज आहे आणि तो आता मला स्टिचिंग करायचा आहे. स्टिचिंग झाल्यानंतर मी तुम्हाला तो दाखवेनच. मैत्रिणींनो, आपला हा व्हिडिओ खूप मोठा होतो, त्याच्यामुळं मी काय करतेय, धागा वगैरे आता लावून घेतेय ब्लाऊजला, म्हणजे आपल्याला हे जे ब्लाऊज स्टिचिंग करायचे त्यासाठी. आणि या ब्लाऊजचा जो बॅक नेक आहे तो खूप सुंदर आहे. म्हणजे ते जे कस्टमर आहे त्यांना जर दुसऱ्या गळा जर स्टिच केला तर तो काय होतो, शोल्डर उतरतो. तर ते आणि त्यांना पण दुसरे गळे आवडत नाही ब्लाऊजचे, त्यांना जो गळा आहे तो चौकोनीच गळा हवा असतो नेहमी आणि त्यांचा ब्लाऊज एकदम फिटिंगमध्ये असतो. तर त्यानंतर ते ब्लाऊज पूर्ण झाल्यानंतर मी आता तुम्हाला दाखवणार आहे मी किती ब्लाऊज स्टिचिंग केलीत आज आणि आता आपल्याला किती ब्लाऊज पूर्ण करायचे. तर मग आजच्या दिवसाचं रुटीन आहे मैत्रिणींनो. तर आणि त्याच निमित्तानं मी ज्यावेळेस 5 वाजले होते आणि कस्टमरनी लगेच मला रमजानसाठी ही साडी आणून दिली, कारण की त्यांना रमजानला ही साडीचा ब्लाऊज घालायचा आहे. ही साडी जवळजवळ 800 रुपयाची साडी आहे मैत्रिणींनो, हे पाहू शकता. आणि खूप सुंदर पॅटर्न, म्हणजे ही जो साडी आहे ती आपली गाजरी कलर सारखी साडी आहे, खूप छान साडी आहे आणि हिचा पॅटर्न पण छान आहे, म्हणजे एकदम सिल्की साडी आहे. आणि हा जो परकर आहे किंवा हा पेटीकोट आहे त्याचा सुद्धा आपल्याला थोडासा घेरा कमी म्हणजे उंची कमी करायची, ती पण मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. आयता जर परकर असेल त्याची उंची कशी कमी करायची. हा जो ब्लाऊज आहे कस्टमरने मापाला दिलेला आहे आणि ही साडी आहे, हे जे ब्लाऊज आहे ती मी उद्या पूर्ण करणार आहे. त्याचबरोबर अगोदरचे पण गुढीपाडव्याला आलेले जे ब्लाऊज आहे ते पण मी नंतर पूर्ण करणार आहे. तर आता जे हे कस्टमर आहे त्यांना दिंडीला जायचं आहे, त्यांचे ब्लाऊज मी पूर्ण केले. तुम्ही पाहू शकता एवढे ब्लाऊज आपले पूर्ण झाले, म्हणजे जवळजवळ 5 ब्लाऊज मी त्यांचे शिवलेत. आणि हा जो ब्लाऊज आहे तो 6वा ब्लाऊज त्यांचाच आहे, तो पण मला आज कंप्लीट करून द्यायचा आहे मैत्रिणींनो. तर मी अगोदरच त्यांची पेपर कटिंग करून ठेवलेली होती. आता पेपर कटिंग करून ठेवल्यानंतर आपल्याला ब्लाऊज शिवणं किती सोपं जातं हे मला तुम्हाला ह्या व्हिडिओमधून दाखवायचं आहे. ज्यावेळेस मैत्रिणींनो आपल्याकडे जे नवीन कस्टमर येतं त्यावेळेस त्याचा असं पॅटर्न तयार करून ठेवायचं आणि जर त्या कस्टमरला आपला ब्लाऊज आवडला तर ते नक्कीच आपल्याकडे काय होतं पुन्हा येत असतं आणि ते पॅटर्न ठेवून आपण पुन्हा त्यांचे खूप कमी वेळामध्ये जास्त ब्लाऊज स्टिचिंग करू शकतो किंवा कटिंग पण करू शकतो. आणि एकाच वेळेस खूप सारे ब्लाऊज कटिंग करून ठेवायचे आणि स्टिचिंग करून ठेवायचे. हा जो ब्लाऊज आहे त्यांनी अगोदर आणला नव्हता, हे पूर्ण झाल्यानंतर त्यांनी पुन्हा हा ब्लाऊज आणून दिला, म्हणे आता हा एक शेवटचा तेवढा ब्लाऊज मला तू शिवून दे. तर हा मग मी घेतला पूर्ण कटिंग करायला. मैत्रिणींनो ह्या पद्धतीने हा ब्लाऊज आहे. मी पटपट काय करते, माझा जो पद्धत आहे, मी ज्या पद्धतीने ब्लाऊज नेहमी कटिंग करत असते ती पद्धत तुमच्यावर मी नेहमी शेअर करते. blousecutting कशा पद्धतीने करायचे आणि ब्लाऊज फिटिंग कसा करायचा, कारण की हे कस्टमर खूप स्ट्रिक्ट आहे आणि त्यांना खूप छान असे ब्लाऊज हवे असतात, एकदम फिटिंगमध्ये ब्लाऊज हवे असतात. तर अशा पद्धतीने मी आपले blousecutting करते. sleeves cutting जर तुम्हाला येत नसेल तर आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही ते पाहू शकता, sleeves cutting कशा पद्धतीने करायची, जी कटोरी आहे ती कशा पद्धतीने वाढवायची, या सगळ्या गोष्टी मी आज केलेल्या आहेत. एवढं काम मी आज केलेलं आहे. 5 ब्लाऊज पण स्टिचिंग केले आणि हा 6वा ब्लाऊज मी कटिंग करायला सुद्धा घेतलेला आहे. आणि हा जो ब्लाऊज आहे त्याची जी कटोरी आहे, म्हणजे हा ब्लाऊज ह्या कस्टमरचं माप कसं आहे, अपर चेस्ट आहे ती कमी आहे आणि चेस्टचा भाग आहे तो जास्त आहे आणि जी स्लीव्ज आहे दंडगेर आहे तो सुद्धा कमी आहे. मग हा ब्लाऊज कसा कटिंग करायचा ते पण मी तुमच्याबरोबर लवकरच शेअर करेल मैत्रिणींनो. तर हे पाहू शकता मी जो कटोरी आहे ती डायरेक्ट कपड्यावर वाढवून घेतलेली आहे आणि ही स्लीव्जसुद्धा मी आता डायरेक्ट कपड्यावरती कटिंग करून घेणार आहे. तर पुन्हा एकदा सांगते, तुम्हाला जर स्लीव्ज जमत नसेल, कटिंग करता येत नसेल किंवा मोंढ्याच्या मापानुसार आपण स्लीव्ज कशा पद्धतीने कटिंग करायची ते जर समजत नसेल तर आपण म्हणजे मी चॅनलवरती खरंच खूप छान छान व्हिडिओ टाकलेले आहे, तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. अशा कशा पद्धतीने स्लीव्ज कटिंग करायची ते पण मी सांगितलेलं आहे, व्यवस्थित समजावून सांगितलेलं आहे. तिथे जाऊन तुम्ही तो पण व्हिडिओ पाहू शकता, sleeves cutting कशा पद्धतीने करायची किंवा बाजू की कटिंग कैसे करे किंवा bahi cutting करण्याची सर्वात सोपी पद्धत. आणि जर monika blouse cutting and stitching हे जर नाव घेतलं तर नक्कीच आपलं चॅनल येईल आणि आपल्या चॅनल नक्कीच माझ्या मैत्रिणी सबस्क्राईब करतील, मला आशा आहे. आणि हे आजचं रुटीन आहे, खूप धावपळ आहे आणि हा ब्लाऊजसुद्धा मला आज त्यांना सगळं कंप्लीट करून द्यायचेत मैत्रिणींनो. आणि अशा पद्धतीने आपला हा व्हिडिओ आहे किंवा अशा पद्धतीने मी इथं ब्लाऊज पूर्ण करत आहे. खूप सारे ब्लाऊज आले, खूप सारे आपले नवीन क्लायंट जोडले गेलेले आहेत, खूप सारे आपले नवीन क्लायंट आले. कधी कधी काय होतं, एक कस्टमर जर नाराज झालं तर आपलं पण मन नाराज होतं. पण मैत्रिणींनो आपण अशा पद्धतीने ब्लाऊज स्टिचिंग करायचं की कस्टमर एकदम खुश होऊनच आपल्यापासून गेलं पाहिजे, पुन्हा ते आपल्याकडे पुन्हा पुन्हा आलं पाहिजे. आणि मैत्रिणींनो आपण जर कस्टमर बरोबर चांगला स्वभाव ठेवला, आपलं जे हास्य आहे, आपलं जे स्मित आहे ते आपण कायम जपलं किंवा आपण कोणताही कस्टमर आलं तर त्यांना काही बोलताना असं नाही का आपण त्यांना या हा शब्द तर आपण त्यांना बोललं पाहिजे, जेणेकरून कस्टमरसुद्धा आपल्यावर खुश होतात बरं का. आणि आपलं काम पण तेवढंच छान पाहिजे मैत्रिणींनो, आपलं काम पण तितकंच छान पाहिजे. तर हे जे ब्लाऊज आहे कस्टमर आता घेऊन जाणार आहे, त्याच्यामुळे मी काय करते, काही ब्लाऊजला हुक लावून ठेवले, तर काही ब्लाऊजला अजून हुक लावायचे आहे, बाकी आहे. तर पाहू शकता आज जे मी आता तुमच्याबरोबर मागाशी जो ब्लाऊज मी स्टिचिंग करायला घेतला होता तो सुद्धा मी रेडी करून घेतलेला आहे. आणि हे सगळे ब्लाऊज आपले आज मी कटिंग स्टिचिंग झालेले आहेत मैत्रिणी. अशा पद्धतीने आपला हा व्हिडिओ आहे. तुम्ही जर आपल्या व्हिडिओवर नवीन असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.